नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे मल्हारगडाकडं. मल्हारगड हा पुण्याहून 35 किलोमीटर अंतरावर आहे आणि मल्हारगडाला आपण हडपसर सासवड मार्गे येऊ शकतो. तर सध्या आपण आहोत दिवे घाटामध्ये. तर चला, मी तुम्हाला दिवे घाटातलं थोडं दृश्य दाखवतो. हे पाठीमागं दिसतंय का, हे मस्तानी तलाव आहे. हे मस्तानी तलाव, याचा इतिहास असा आहे की प्राचीन काळी म्हणायचे इथं मस्तानी आंघोळीसाठी यायची. हा मस्तानी तलाव आहे आणि हा इकडं दिसतोय तो दिवे घाट आहे. आपण आता दिवे घाटातच उभे. तर आता आपण इथून पुढे जाणार आहे. इथं आपल्याला एक
तर पब्लिक, ही विठ्ठलाची मूर्ती. तर ही आपण आषाढी वारीला किंवा एकादशीला आपण हे जे रील्स पाहतो, ती हीच मूर्ती दिवे घाटाच्या वरती आपण पाहू शकता. विठ्ठलाची अशी भव्य मूर्ती, उंच एकदम.
तर आता आपण दिवे घाटातून एक 1.5-2 किलोमीटर समोर आलोत का, तर आपल्याला इकडं लेफ्ट घ्यायचा आहे. तर आता आपण थोडं किल्ल्याच्या जवळ आलोय. किल्ल्याच्या जवळ आलोय आणि आपल्याला इथं पायथ्याशी एक पावती फाडावं लागते. ही अशी पावती 20 रुपये म्हणून, वृक्ष संवर्धन म्हणून. तर ती पावती फाडून आता आपण किल्ल्याकडे चाललोय. तर चला, आता मी तुम्हाला दाखवतो.
किल्ल्यावर जाताना थोडा कच्चा रस्ता लागतो, 2-2.5 किलोमीटर. तर या रोडने गाडी आपली सावकाश चालवा.
तर आता आलो आहोत आपण किल्ल्यावर. डायरेक्ट गाडी येते, त्यामुळं काय ट्रेकिंगची तर इथं हेच नाही, थोडी ट्रेकिंग आहे. आणि इथं पार्किंगची सुविधा आहे, तुम्हाला मी दाखवतो. इथं गाड्या पार्क करू शकता इथं आणि या साईडला पण पार्क करू शकता.
तर चला आता आपण वरती जातोय. तर इथं पार्किंगच्या इथं एक बोर्ड लावलाय, त्यावर मल्हारगडाची माहिती दिली. मल्हारगड खाली सोनोरी गाव आहे, म्हणून ह्या किल्ल्याला सोनोरीगड पण असे म्हणतात. आणि हा किल्ला आहे मल्हारगड, हो तो सगळ्यात शेवटचा बांधलेला किल्ला आहे. यानंतर कोणताच किल्ला बांधला गेला नाही मराठीशाहीमध्ये. आणि हा किल्ला आहे तो दिवे घाटाहून सासवडला जाताना लागतो आणि मध्ये आणि दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला गेला होता. आणि हा किल्ला इसवी सन 1757 ते 1760 या काळातील आहे. आणि हा मराठशाहीतील शेवटचा किल्ला असल्यामुळे याच्यानंतर कोणता किल्ला बांधला नाही. आणि ह्या किल्ल्याला दुहेरी तट असून प्रत्येक बुरुजातून हत्ती आत आत जातो असे दरवाजे आहेत मोठे मोठे. आणि हा किल्ला पुण्याजवळून 35 किलोमीटर अंतरावर आहे. आणि किल्ल्याच्या साईडने खूप झाडे आहेत आणि खाली सीताफळाचे, अंजिराचे, चिक्कूचे असे खूप भरपूर बाग पण आहेत. ते तुम्हाला दाखवतो जाताना मी. आता खूप वातावरण मस्त आहे किल्ल्यावर येण्यासाठी, कारण पाऊस थांबलाय, हिरवगार वातावरण आहे. तर चला, तर आता आपण पोहोचलोच आहेत किल्ल्यावर. तर इथं समोर एक चोर दरवाजा लागतो. तर चला तुम्हाला आधी मी हा दरवाजा दाखवतो. या दरवाजातून आपण चाललोय तो चोर दरवाजा आहे. हा किल्ल्याहून खाली उतरण्यासाठी याचा उपयोग करायचा. तर ते पहा, तिथं आपण गाडी लावली आणि इथून असं चालत वरती आलोय. 5 मिनिटं चाललं की आपण येतोय. किल्ल्याची पडझड झाली भरपूर, पण भरपूर अवशेष आहेत किल्ल्यावर. तर आता आपण दरवाजातून वर आलोय ना या, तर याच्या साईडला आहे ना एक आपली प्राचीन काळातील विहीर आहे पाण्यासाठी, पण आता काय त्याच्यात पाणी नाही. ते लोखंडाचं हे सामान वगैरे पडलंय त्याच्यामध्ये. या विहिरीच्या पाण्याचा उपयोग किल्ल्यासाठी केला जायचा. तर चला आता आपण पुढे बघूया. हे बघू शकता किल्ल्यावरून सध्या असं वातावरण दिसतंय.
आता आपण इथं आलोय, इथं पाण्याचं प्राचीन कळूल आहे. या पाण्याचा उपयोग किल्ल्यासाठी करायचे. बघा अजून पण पाणी याला भरपूर. प्रत्येक किल्ल्यावरचं एक वैशिष्ट्य आहे, किती बी प्राचीन दुष्काळ असला तर किल्ल्याला कधीच पाणी कमी पडत नव्हतं. ही किल्ल्याची तटबंदी बघा अजून जशाच तशी, गवत वगैरे आले ह्याच्यावर प्राचीन काळातले. किल्ल्याचं बांधकाम व्हायला पाहिजे आता परत, नाहीतर असेच हळूहळू आपल्या महाराजांचे गड किल्ल्याचे अवशेष कमी होत जातील नंतर. ही बघा अजून एक पाण्याची विहीर लागली, याच्यामध्ये पाणी आहे थोड्या प्रमाणात, बघू शकता. आता समोर हा एक त्या बाजूस बुरुज आहे, तो आपण पाहतोय. तर चला आपण पाहू. हा जो बुरुज आहे तो चांगल्या अवस्थेमध्ये. चला तुम्हाला आधी खालून खाली काय आहे ते दाखवतो, नंतर आपण वरतून पाहू. तर या तुम्हाला दाखवतो खाली काय आहे, नंतर आपण वरती पाहू. इथं महादरवाजा आहे हा. इथं जी दुसऱ्या साईडने ट्रेकिंगची वाट येते त्याच्यासाठी हा लागणारा महादरवाजा आहे. आपण त्या साईडने आलोय त्यामुळे आपल्याला तिकडचा तो चोर दरवाजा लागला. याला प्राचीन काळात देवळे असे म्हणायचे. हे बघा हा बुरुज आहे लक्ष ठेवण्यासाठी शत्रूंवर. हे असं दृश्य दिसतं त्या साईडला, त्या साईडला पुणे आहे.
आपण आता तिन्ही साईडचे त्या साईडचा बुरुज बघितला, नंतर हा किल्ल्यावरचा महादरवाजा. तिन्ही साईडने पूर्ण तटबंदी बुरुज आहेत आणि हा लागणारा हा महादरवाजा. इथून आतमध्ये किल्ल्याचे राजवाड्याचे अवशेष, मंदिर आहेत किल्ल्यावरचे, खंडोबाचं, महादेवाचं. हा महादरवाजा किल्ल्याचा. तर चला आता आपण इथून नंतर मंदिर पाहणार आहोत आतमधले व राजवाड्याचे अवशेष. आता आपण किल्ल्यावरचं महादेवाचं मंदिर आणि खंडोबाचं मंदिर बघणार आहोत. तर चला आधी आपण महादेवाचं मंदिर बघू, नंतर खंडोबाचं बघू. हे जे आहे ते महादेवाचं मंदिर आहे आणि हे ते खंडोबाचं. हे प्राचीन काळातलं महादेवाचं मंदिर. हे बघू शकता इथं वास्तू आहेत प्राचीन. आणि हे कोरीव दगडांमधलं प्राचीन मंदिर शिवकालीन. मंदिराच्या बाहेर हे सीताफळीचे झाड आलेत, तुम्ही सीताफळ बघा याला. हे पण सीताफळाचं झाड आहे. तर मी तुम्हाला मंदिर दाखवतो. हे शिवकालीन महादेवाचं मंदिर. आता आपण महादेवाचं मंदिर बघितलं, तर आता आपण याच्यानंतर साईडला चिटकून खंडोबाचं मंदिर आहे महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागे. तर आता आपण खंडोबाचं मंदिर बघतोय. हे आहे ते खंडोबाचं मंदिर आहे, हे पण प्राचीन काळातलं. हे आपले देव मल्हारी. तर आता आपण महादेवाचं आणि खंडोबाचं मंदिर केलं. याच्याच नंतर आता इकडे राजवाड्याचे अवशेष आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. हे राजवाड्याचे अवशेष आहेत मित्रांनो, पण याच्यावर महाराजांची कोरीव दगडापासून बनवलेली मूर्ती तयार केली आणि हेच इथंच राजवाड्याचे अवशेष होते याच्याच खाली. आणि हे अवशेषावर महाराजांची कोरीव मूर्ती केली दगडातली. तर चला हे बघा महाराजांची मूर्ती.
इथं राजवाड्याचे अवशेष आहेत. याच्या साईडला ही प्राचीन विहीर आहे, पण ही पडली. आपण किल्ल्यावर 2-3 विहीर बघितल्यात आणि पाण्याचं तलावही बघितलंय, पण ही आता कोरडी झाली पूर्ण, ही पडलेली आहे. आणि इथं पण हे अवशेष दिसतात, हे पण वाड्याचेच अवशेष आहेत, प्राचीन काळात मावळे राहायचे. तर चला आता आपण पलीकडच्या साईडला जाऊन पाहू. आता आपण किल्ल्यावरचे राजवाड्याचे अवशेष व महादरवाजा बघितल्यानंतर आता आपण इकडचा बुरुज बघायला चाललोय. तर चला. हे बघा, इथून पण किती सुंदर वातावरण आहे. आता आपण महादरवाजातून इकडे चाललोय या बुरुजाकडे. तर चला पाहूया. ती प्राचीन तटबंदी बघा किल्ल्याची. किल्ला हा खूप मोठा नाही फिरण्यासाठी, आणि आपण किल्ल्यावर डायरेक्ट गाडी घेऊन येतो, त्यामुळं काय जास्त वेळ लागत नाही. ही किल्ल्याची तटबंदी बघू शकता. तुम्हाला आता पलीकडचा बुरुज दाखवतो, चला. आता ह्या बुरुजातून आपण खाली आलोय, तर आता इकडे चाललोय आपण ते फ्लॅग आणि ते बघायला, झेंडा आणि ते या साईडचा भाग किल्ल्याचा. किल्ला हा 3 आकाराचा आहे. हे बघा खाली एकदम हिरवेगार झाड आहेत आणि पलीकडे एकदा फळांच्या बाग आहेत, आपल्या सीताफळ, अंजीर वगैरे अशा बाग आहेत. आणि हे असं दृश्य आहे किल्ल्यावरचं. आता आपण या बाजूला आलोत, तर इकडं काही जास्त राहिले नाही अवशेष, पण इथून लक्ष ठेवण्यासाठी इथं पहिल्या काळात असन तटबंदी वगैरे, पण आता तर खडकच राहिलाय. आणि इथं आपला ध्वज आहे, राष्ट्रध्वज भगवा.
तर आता आपण हा बुरुज पाहिला पूर्ण. तर आपल्या किल्ल्यावरचे सर्व ठिकाण फिरून झालेत आता. तर आता आपण पार्किंगकडेच जाणार आहे आणि आजचा व्हिडिओ आपण इथं संपवतोय. आणि असंच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन किल्ल्याची माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये परत.